घरातलं भांडण घरातच मिटलं, तुमचं मिटलं पण कार्यकर्त्यांचं काय? उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मध्यस्थीनं आमदार राम शिंदे आणि खासदार सुजय विखे यांच्यातील वाद मिटला असल्याचं माध्यमांशी बोलताना सोमवारी दोन्ही नेत्यांनी सांगितलंय. तरी आमदार राम शिंदे यांचे कार्यकर्ते म्हणतात तुमचं मिटलं आमचं नाही. या पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना आमदार राम शिंदे म्हणाले की कार्यकर्ते भाजपाचेच आहेत, मी देखील भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे आणि उमेदवार देखील भारतीय जनता पार्टीचा असल्यानं घरातलं भांडण हे घरातच मिटणार असल्याचं सांगून खासदार सुजय विखे यांच्या निवडणुकीसाठी तालुकास्तरीय बैठकीचं लवकरच आयोजन केलं जाईल असं आमदार राम शिंदे यांनी सांगितलंय.
भारतीय जनता पार्टीचेच कार्यकर्ते आहेत. मी देखील भारतीय जनता पार्टीचाच कार्यकर्ता आहे. उमेदवार देखील भारतीय जनता पार्टीचेच आहे. त्याच्यामुळे घरातलं भांडण हे घरातच मिटेल.
जामखेड शहरातील प्रसिद्ध खाऊगल्ली आशा भेळ या ठिकाणी आमदार राम शिंदे यांनी भेट दिली. यावेळी DYSP पदी निवड झालेले नितीन खेत्रे यांचा सत्कार करण्यात आला. आमदार राम शिंदे यांच्या हस्ते हा सत्कार झाला. तसंच जामखेड शहराच्या खवय्यांसाठी प्रफुल्ल सोळंकी आणि पत्रकार किरण रेडे यांनी खाऊगल्ली सुरू केली आहे. जामखेडमध्ये एकाच छताखाली 100 पदार्थांची मेजवानी जामखेडकरांनी याचा निश्चित आस्वाद घ्यावा, तसंच युवकांनी व्यावसायिक झालं पाहिजे आणि आपल्या परिसराची गरज ओळखून व्यवसायात पदार्पण करावं असं त्यांनी म्हटलंय. देशात लोकसभा निवडणुकीचं वारं वाहू लागलंय, तसंच राज्यातही निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. अहिल्यानगर दक्षिणेची जागा महायुतीच्या वतीनं खासदार सुजय विखे पाटील हे लढवत आहेत. सर्वच पक्ष या निवडणुकीसाठी गतीनं तयारी करतात. भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे सर्वच जण निवडणुकीसाठी सज्ज झालेले आहोत. विखे पाटील यांच्या निवडणूक तयारीसाठी बैठकांचं सत्र सुरू असून तालुकास्तरीय बैठकांचं आयोजन लवकरच होणार आहे.
लोकसभेची सार्वत्रिक निवडणूक जाहीर झालेली आहे. अहिल्यानगर लोकसभा निवडणुकीची निवडणूक ही महाराष्ट्रात चौथ्या टप्प्यावरती आहे. 13 मेला मतदान होणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती सर्वच पार्टीचं, पक्षाचं, उमेदवाराचं अतिशय गतीने निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी जय्यत तयारी अशी सुरू आहे. भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्ष महायुतीची देखील अतिशय जोरात तयारी सुरू आहे.
जे आपले सिटिंग खासदार आहेत डॉक्टर सुजय विखे पाटील यांनाच पुन्हा एकदा पक्षाने उमेदवारी दिलेली आहे, त्याची देखील तयारी सुरू आहे. बैठकाचं सत्र सुरू आहे आणि त्या माध्यमातून लवकरच जामखेडची देखील बैठक, कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी देखील होणं अपेक्षित आहे. त्याची लवकरच तारीखही जाहीर होईल. मला वाटतं आजच दुपारी 3 वाजता मी खासदार आणि पालकमंत्री महोदय पुन्हा एकदा नगरमध्ये बसणार आहोत आणि त्या अनुषंगाने पुढील रूपरेषा ठरवणार आहोत.
आज जामखेड तालुक्यामध्ये तुम्हाला जे मानणारा वर्ग आहे, जो भारतीय जनता पार्टीचा कट्टर समर्थक आहे, ते म्हणतात त्यांचं मिटलं, आमचं नाही मिटलं. याच्यावर तुम्ही त्याच्यावर काय बोलता?
असं बोलताना आमदार राम शिंदे यांनी सांगितलं. खासदार सुजय विखे पाटील यांच्या उमेदवारीला भाजपातील आमदार प्राध्यापक राम शिंदे यांच्या गटानं विरोध केला होता. हा वाद थेट देवेंद्र फडणवीस यांच्या कोर्टात गेलेला होता. फडणवीस यांनी समझोता करून आमदार प्राध्यापक राम शिंदे यांची नाराजी दूर केली आहे. त्यामुळं विखेंचं टेन्शन मिटलंय. पण कर्जत जामखेड तालुक्यातील भाजपा कार्यकर्ते अद्याप न्यूट्रल आहेत. त्यांची नाराजी बैठकीत कशी मिटेल की लंकेंचा छुपा प्रचार ते करतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. यावेळी त्यांच्यासमवेत डॉक्टर भगवान मुरुमकर, परमवीर पांडुळे, जिल्हा सरचिटणीस सोमनाथ पाचारणे, युवा मोर्चा तालुकाध्यक्ष बाजीराव गोपाळघरे, शहराध्यक्ष पवनराजे राळेभात, कोषाध्यक्ष प्रवीण चोरडिया, पोपट राळेभात, नगरसेवक अमित चिंतामणी, ज्ञानेश्वर झेंडे, बिभीषण धनवडे, मनोज कुलकर्णी, लहू शिंदे, गोरख घनवट, प्राध्यापक लक्ष्मण ढेपे, अशोक महारनवर, उद्धव हुलगुंडे, मोहन गर्दे, भास्कर गोपाळघरे, सागर सोनवणे, पत्रकार किरण रेडे, प्रफुल्ल सोळंकी यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी नासिर पठाणसह पत्रकार अशोक निमोणकर, जामखेड.